नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण भजिया बनवणार आहे. तर भजे बघा कसले, मुगाची डाळ आणि त्याच्यात थोडीशी उडदाची डाळ टाकलेली आहे. तर उडदाच्या डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे असे आपण भजे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण डाळ प्रथम धुवून आणि भिजवून घेतलेले आहे. खाली दोन डाळी घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याला लागणारं साहित्य बघा. त्या भज्यांसाठी हा कांदा कापून घेतलेला आहे, हा लसण आहे, हिरव्या मिरची आहे आणि थोडीशी कढीपत्ता टाकावं लागेल आणि कोथिंबीर आहे. तर आता आपण हे ना हे दळून घेणार आहोत. हे बघा, लसण, हिरव्या मिरच्या आणि जिरे हे दळून घेणार आहोत. त्याच्यामध्ये हे मीठ, हे वाटण दळून घेणार मिक्सरमध्ये. आणि कोथिंबीर आणि कांदा डाळ दळल्यानंतर आपण त्याच्यात कालवणार आहोत. आता आपण प्रथम डाळ दळून घेणार आहोत. कोथिंबीर आणि लसण आणि जिरे हे बी दळून घेणार आहोत. तर आता आपण हे सर्व डाळीमध्ये टाकायचं असं बघा, हे बघा, असं सर्व डाळी टाकायचं आणि ते एकत्रच दळून घ्यायचं. म्हणजे चवदार आणि चविष्ट असे भजे होतात, खूप छान लागतात. आता हे डाळ, हिरव्या मिरच्या आणि लसण आणि जिरे हे एकत्र आपण दळून घेणार आहे. थोडासा 2-3 पानं कढीपत्ता घेणार आहे दळून, चवीनुसार चव लागते त्याने. तर आता बघा, हे दळून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये दळून घेऊया. मैत्रिणींनो बघा, आता मूग डाळीच्या भज्यासाठी मस्त मूग डाळ आणि त्याच्यामध्ये थोडी उडदाची डाळ ही दळून घेतलेली आहे आणि थोडे 2-3 पानं कढीपत्त्याचे आणि लसण आणि जिरे हे दळून घेतलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, त्याच्यासाठी अजून बघा कांदा बी दळून घेतलेला आहे. कांदा म्हणजे असा कापून नाही टाकलेला, कांदा दळलेला आहे. त्याच्यासाठी मीठ आणि हळद आणि ही कोथिंबीर. तर आता आपण बघा हे साहित्य घेतले आहे. खमंग असे मस्त कुरकुरीत आणि असे खायला चविष्ट असे आपण मूग डाळीचे भजे बनवत आहोत. आता याच्यामध्ये कांदा टाकला आपण दळलेला, हळद टाकली, मीठ टाकलं आणि ही कोथिंबीर टाकली आहे. हे मूग डाळीसाठी आपले हे मिश्रण तयार केले आहे. आता हे मस्त असं कालवून घ्यायचं एक जीव असं, असं छान असं कालवून घ्यायचं एकत्र.
असे खमंग आणि असे मस्तपैकी असे मूग डाळीचे भजे आपण बनवत आहोत. इकडे बघा, आपलं तेल मस्तपैकी उकळलेलं आहे. आता आपण लवकरात भजे बनवणार आहोत मूग डाळीचे, कुरकुरीत आणि खमंग असे तोंडाला चव येणारे मूग डाळीचे भजे आपण बनवणार आहोत. तर मैत्रिणी, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मी लवकरात लवकर घेऊन येत आहे. तर बघा, आता चला आपण ते मिश्रण, हे बघा मैत्रिणी, आपलं मस्त असं ते मिश्रण तयार झालेलं आहे मूग डाळीचं आणि त्याच्यात थोडीशी आपण उडदाची डाळ टाकलेली. कारण उडदाची डाळ का टाकली? चव येण्यासाठी आणि कडक आणि खमंग लागतात असे मस्त कडक कुरकुरीत त्याच्यासाठी. आणि कांदा आपण दळून टाकलेला आहे. कांदा असा कापून टाकायचा नाही, खाली कोथिंबीरच कापून टाकायची, नाही तर लसण, कांदा, जिरे आणि हिरव्या मिरच्या हे सर्व दळून घ्यायचं. तर चला आता आपण आपले मूग डाळीचे भजे करणार आहोत. तर हे बघा, आपलं तेल असं मस्त तापलेलं आहे. तर आता आपण छान असे मूग डाळीचे भजे सोडणार आहोत. मस्त असे चवदार असे खमंग असे लागतात मैत्रिणी. तर आता बघा, हिरव्या मिरच्या टाकून, लसण वगैरे टाकून असे चरचरीत आणि असे मस्त भजे आपले तयार होत आहे. तर हे बघा, असे खमंग असे मस्त भजे आपले होत आहे. तर हे उलटून पलटून घ्यायचे आहे आपल्याला छान असे मस्त.
छान असे भजे आपण तळत आहोत. आता परत एकदा आपण मैत्रिणी असे मस्त हलवून घेऊया, उलटे पालटे करूया. हे बघा, असे छान असे खमंग आपले भजे तयार होत आहे. हे बघा, कुरकुरीत आणि असे छान असे होते. हे बघा, खमंग असे आपले भजे सर्व एकदम छान असे झालेले आहेत. चला, आता आपण भजे काढून घेऊया. हे मिरच्या तळून घेऊया. हे बघा मैत्रिणी, आपले खमंग असे छान असे भजे अजून होत आहे परत. तर बाकीचे आपण काढून घेतले, आता हे पुन्हा आपण टाकलेले. बघा कसे किती छान असे भजे आपण बनवले हे मुगडाळीचे. बघा, असे भजे तुम्ही करून पहा, खाऊन बघा आणि करून बघा. याच्यात सोडा अजिबातही टाकलेला नाही. खाली याच्यामध्ये आपण थोडीशी उडदाची डाळ टाकलेली आहे, कारण उडदाच्या डाळीने फुगता बी आणि खमंग असे छान असे कुरकुरीत बी लागतात. तर आता आपले भजे हे तयार होत आहे. तर असे भजे तुम्ही करून पहा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणी. बघा, मस्त खमंग. हे बघा असे.
खमंग असे छान असे भजे आपण तयार केलेले आहे. छान असे भजे आपले तयार होत आहे. हे बघा मैत्रिणी, असे मस्तपैकी खमंग असे आपले भजे एकदम छान असे मूग डाळीचे तयार झालेले. तर चला आता आपण मस्तपैकी वस्त्रीमध्ये आपल्या भज्यांचा आनंद घेऊया. तर असेच भजे तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दुसरी बी रेसिपी मी लवकरात लवकर घेऊन येत आहे. चला मैत्रिणी, मस्तपैकी आता आपण भज्याचा आनंद घेणार आहोत. हे बघा, छान मस्त खमंग असे आपण भजे बनवलेले आहे. मैत्रिणी, छान अशा वातावरणात बघा आपण छान मस्त वातावरणात आज आपण भज्यांचा आनंद घेणार आहोत. हे मस्तपैकी भज्यांचा आनंद आपण घेणार आहोत. तर चला आता आपण मस्तपैकी भजे खाऊया. तर बघा मैत्रिणी, आपले भजे किती छान तयार झालेले आहे. या पद्धतीने तुम्ही भजे तयार करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कसे बनवले मी ते तुम्हाला दाखवलेले आहे. तर चॅनलला लाईक करा मैत्रिणी, सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. खमंग असे कुरकुरीत आणि असे चविष्ट मस्त मूग डाळीचे भजे.